गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे शनिवारी आढावा बैठकीसाठी पंढरपूर येथे आले असता भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पालकमंत्र्यांना निवेदन देत सोलापूर जिल्ह्यात आरटीओ अधिकाऱ्यांकडून सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम साहित्य वाहतूक करणारे अधिकृत परवाना प्राप्त खडी, मुरुम, वाळू वाहतूक करणाऱ्या वाहन चालक मालकांना वेठीस धरलं जात असून शासकीय नियमानुसार योग्य ती रॉयल्टी भरून तसेच परवाने प्राप्त करून खडी, वाळू, मुरुम वाहतूक करणारे अनेक वाहने चालक मालक सोलापूर जिल्ह्यात आपला व्यवसाय करीत असल्याचं दिसून येतं. बँकेचे कर्ज काढून वाहने घेऊन आरटीओ आणि इतर विभागांचा बंधनकारक असलेला कर भरून हा व्यवसाय रीतसर केला जात असताना सोलापूर उपप्रादेशिक परिवहन विभागातील अधिकारी आणि त्यांचे हस्तक वसूलदार हे शासनाच्या नियमाचा बडगा उगारत भीती दाखवून सोलापूर जिल्ह्यातील वाहन चालकांवर मोठा अन्याय करत आहेत. जेथे नियमबाह्य अथवा अवैधरित्या व्यवसाय केला जात असेल त्या ठिकाणी कारवाई करण्यास कुठलाही विरोध नाही, मात्र आवश्यक ते परवाने असतानाही क्षुल्लक कारणे दाखवून वाहने अडवून ठेवणं, त्यानंतर वसूलदारांकडून अव्वाच्या सव्वा पैशाची मागणी करण्याचे प्रकार सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यातून महिनाकाठी एका टिप्पर चालकास 30,000 रुपये हप्ता मागितला जातोय, तर एका अधिकाऱ्याचा महिन्याकाठी 20 लाख रुपये वसुलीचं टार्गेट असल्याची चर्चा यातूनच होते. अनेक वेळा भरमसाठ लाखो रुपयाच्या पट्टीत दंड आकारण्याचा धाक दाखवत मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी करून तडजोडी अंती वाहन सोडले जात असल्याचा प्रकार घडत आहे. तरी सदर गंभीर प्रकाराची दखल घेत शासनाने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या मनमानी कारभारास वेसण घालावी अशी मागणी निवेदन देत केली आहे व दखल न घेतल्यास सोलापूर जिल्ह्यातील मालवाहतूकदार वाहन चालक मालकांना सोबत घेत भाजप किसान मोर्चाच्या वतीनं उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
व्यावसायिक आहेत, ज्यांच्या वाहनं आहेत, त्यांच्या समस्याबाबत एक निवेदन दिलेलं आहे आणि आंदोलनाचा इशारा बी दिला आहे. काय सांगाल याबद्दल?
Pandharpur तालुका व सोलापूर जिल्ह्यामधील RTO अधिकारी छोट्या छोट्या उद्योजकांनी टिपर असेल, इतर वाहनं घेऊन छोटे छोटे मोठे उद्योग करत असतात, मग असतात ते खडी वाहतूक करत असतात, मुरुम वाहतूक करत असतात, वाळू वाहतूक करत असतात आणि त्यातून ते आपल्या वाहतूक करून आपला उपजीविका भागवत असतात. त्यामध्ये कर्ज काढून त्यांनी ते वाहन घेतलेलं असतं. परंतु सोलापूर जिल्ह्यातील RTO अधिकारी हे सातत्यानं त्यांच्यावरती कायद्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून वसुली करीत आहेत. एका मला माझ्या समजलं की एका RTOला 20 लाख रुपये वसुलीची त्यांनी टार्गेट दिलेलं आहे. अशा पद्धतीचं वसुली या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये चालू आहे. एका टिपरला 30,000 रुपये मंथली हप्ता घेतला जातोय. अशा प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहेत. अनेक टिपर मालक कर्जबाजारी झालेले आहेत. तशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे की सरकारच्या नियमाचा बडगा दाखवून हे अधिकारी या जिल्ह्यामध्ये प्रचंड लूट करत आहेत. पालकमंत्र्यांनी तातडीने यामध्ये लक्ष घालून या अधिकाऱ्यांना तशा सूचना कराव्यात. गोरगरिबांनी प्रचंड कर्ज काढून त्यांनी ती वाहनं सांभाळलेली आहेत. अन्यथा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीनं आम्ही प्रादेशिक कार्यालयावरती आंदोलन करणार आहोत.
आता तुम्ही वाळू वाहतूक किंवा मुरुम वाहतूक किंवा खडी वाहतूक असे जे काही उल्लेख केले, याच्यामध्ये काही अवैध व्यवसाय सुद्धा करणारे काही जण आहेत, मग त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही?
अवैध व्यवसाय करणाऱ्यावर कारवाई करावी. आम्ही त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आमच्या हरकत असणार नाही. जे अवैध चुकीचा व्यवसाय करतात त्यांच्यावरती करावी, परंतु शासनाचा नियम पाळून शासनाचे सर्व परवानग्या घेऊन जे लोक उद्योग करतायत त्यांच्यावरती अन्याय होत आहे, हे आम्ही याची कल्पना आम्ही मंत्री महोदयांना दिलेली आहे.
दंडासाठी अडवणूक होती असं तुम्ही म्हणताय. अवाच्या सव्वा दंड लावण्याचा त्यांना एक धाक दाखवला जातो आणि वसुली केली जाते असा तुमचा आरोप आहे. असे काही प्रकार निदर्शनाला आलेत?
असे प्रकार निदर्शनाला आल्यानंतरच आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण वेगवेगळ्या परवानग्याचे दाखवून सरकारी केंद्र शासनाचा आणि राज्य सरकारचा नियम दाखवून त्याची पायमल्ली होते. मग गाडी पकडल्यानंतर एवढा दंड होईल, इतका होईल असं करून तडजोडी आणती लाख ते 1.5 लाख रुपये त्या मालकाकडून वसूल काही RTO मंडळी करत आहेत.